भातकुली तालुक्यात शिराळा वाठोडा शुक्लेश्वर येथे लोकसभा मतदारसंघाचे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांच्या प्रचारार्थ प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन उमेदवार दिनेश_बुब व आमदार बच्चू कडू यांनी केलंय. यावेळी मोठ्या संख्येने प्रहारचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांच्या प्रचारार्थ भातकुली तालुक्यात शिराळा वाठोडा शुक्लेश्वर येथे प्रचार सभा घेण्यात आली. त्यावेळी आमदार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर विविध विषयांवर जोरदार टीका केली.
त्याचंच व्याज सव्वा लाख झालं. काय अवस्था आहे, कोणी लढायलाच तयार नाही आहे. आम्ही सभागृहामध्ये मुख्यमंत्र्याच्या समोर हे चिरफाड करतोय, त्यांची शरम काढतोय, त्या पद्धतीनं आम्ही तिथं भांडतोय. त्या मुद्द्याला तुमचं मत पाहिजे, त्या प्रश्नाला तुमचं मत पाहिजे का ज्या आमच्या समस्या आहे त्याच्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे. आज कापसाचे भाव सात ते आठ हजारावर आले, सोयाबीन साडेचार हजाराला विकावं लागले. आमच्या राणाबाई कधीच त्या लोकसभेमध्ये बोलल्या नाही, कधी आवाज उठवला नाही. आम्ही पाम तेल विदेशातून आयात केलं, त्याची गरज नसताना फक्त खाणाऱ्याचा विचार व्हावा याच्यासाठी सरकार हे निर्णय बदलवतं. पण यावर आम्ही संताप व्यक्त करत नाही, कारण आम्हाला पक्ष प्यारा आहे, नेता प्यारा आहे. आम्ही जर याच्या बाजूने जर उद्या उभं राहिलो तर मग आम्ही पाहतोय का ते लोक आम्हाला विचारणार नाही, आम्हाला तिकीट भेटणार नाही. याच्यासाठी लोक इतके गडीगप्प असतात का आम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे. साडेचार हजार रुपयाची सोयाबीन विकावं लागली. फार मोठ्या त्यांनी तुम्ही आग्रह केला म्हणून ही तर सभा लावली. माझी थोडी बोलायची मानसिकता मला वाटते दुसऱ्या दोन तीन मोठ मोठ्या सभा असल्यामुळं कमी झालेली आहे. आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो आहे का ही निवडणूक शेतकऱ्याच्या मुद्द्यावर, तुमच्या आमच्या गोरगरीब जनतेच्या मुद्द्यावर लढता आली पाहिजे. त्यासाठी तुम्ही एक सच्चा कार्यकर्ता दिनेश भाऊ सारखा, ज्यांनी फक्त गणपतीमध्ये एका दिवसाचं जेवण दिलं नाही तर गेल्या चाळीस वर्षापासून हा माणूस त्या गणपतीच्या मंडळाच्या माध्यमातून इरविन हॉस्पिटलच्या सगळ्या रुग्णांना बारा महिने तो जेवण देतं, तिथं राहण्याची व्यवस्था करतं. अशा सच्चा तालमीतला हा दिनेश बुब आमचा आहे आणि त्याच्या पाठीनं आपण एक कार्यकर्ता म्हणून उभं राहिलं पाहिजे अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश_बुब यांनी नागरिकांना सभेमध्ये संबोधित केलं. ही जनसभा नव्हे तर जनआंदोलन आहे. त्या जनआंदोलनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेच्या तळागाळातील समस्या जाणून घेणार असं यावेळी दिनेश_बुब यांनी म्हटलं. या सभेकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष छोटू महाराज वसू, नंदकिशोर कुईटे मोठ्या संख्येने प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
यांना हे दोन तीन बरे दिसते मला. एक तर पुरा मला वाटते देशीवर लागलं दिसते. उत्पादनापेक्षा देशीवाले लई चांगले असते, तुम्ही वाईट नका म्हणून, लई पक्के आहे ते आपले. अहो, ते म्हणजे करंट आहे बिलकुल ते. तर उत्पादन म्हणजे काय, चार क्विंटल सोयाबीन होत होती ते दहा क्विंटल झाली, म्हणजे उत्पादन वाढलं का नाही वाढलं? मुसलमान आहे दुःख नाही, हिंदू आहे दुःख नाही, तेली माळी कुंभी याले दुःख नाही. हे प्रश्न सगळ्या जाती धर्माचे आहे, सगळ्यांचेच आहे. आणि म्हणून बच्चू कडू आम्ही काय करतोय आतापर्यंत वीस वर्षात, का आम्ही जातीसोबत आणि धर्मासोबत नातं जुळत नाही, दुःखासोबत नातं जोडण्याचं काम करतोय. आणि मग जिथं जिथं दुःख असेल तिथं तिथं धावून जाण्याचं काम करतोय. कित्येक पेशंट शिराळ्याचे असेल, आमचा वसू महाराज तर रोज चक्रा मारत असतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय, गेल्या चार वेळेस लोकसभा लढतोय भाऊ, तुम्ही अशाच सभा असते सगळीच्या, येता जाता, पण यावेळेस दिनेश बुब चांगला उमेदवार आहे, सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही थोडं मनावर घ्या, शेतकरी म्हणून मनावर घ्या, शेतमजूर म्हणून मनावर घ्या आणि कामाला लागा. उद्या एक दोन फोन तर केलेच पाहिजे नातेवाईकाले, शेतकरी म्हणून म्हणतोय, गाववाले म्हणून म्हणतोय. आपण सगळ्यांनी जर मनावर घेतली तर किती काही नेत्याच्या मोठ्या सभा झाल्या तरी जनता सोबत राहिली तर धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो का जेवढं करता येईल तेवढं होता येईल, थोडे पक्ष गिक्ष धर्म जाती पंथ गट तट बाजूला ठेवा आणि गणेश दिनेश बुब सारखा एक सच्चा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून आम्ही पाहतो लोकसभेला पाठवा. आम्हाला एक साथीदार भेटल, दोन आमदार आमचे आहे, लढाले थोडी ताकद भेटल, थोडे मोर्चे काढाले अधिक आम्हाला उमंग येईल, नवीन उत्साह येईल, मग शेतकरी शेतमजुरासाठी एक मोठी ताकद निर्माण होईल. आमचं भलं व्हायचं असतं तर पाठिंबा दिला असता राणाले, लई फोन आले तरी आम्ही तटस्थ राहिलो. आम्ही आमचा उमेदवार दिला, खड्ड्यात गेलं तरी बेहत्तर, तरी आम्ही हा उमेदवार तुमच्यासमोर ठेवलेला आहे. आपल्याकडून अपेक्षा आहे का आपण जात पात धर्म बाजूला ठेवून, पक्षाचं राजकारण बाजूला ठेवून दिनेश बुबला आपण मतं मारावं अशी विनंती करतो आणि इथं दोन शब्द संप.